अण्णा,
हा, अरे तू इथं कशाला आला? जा घराला, जा जा, जा.
यांना पण वाकवा.
वाकवा वाकवा, ह्यांना पण वाकवा. लय रगेल बोडायची ती.
हा थेरडा पण सॅल्यूट मारायची लाज वाटते याला.
वाटणारच, पाटील आहे ना गावचं.
ओ सरपंच, काय तमाशा लावलाय हा? ए तुम्ही उठा रे, वर या, उठा.
साहेब, या बापल्या कसने अजून बी वाटतं या की जमिनी यांच्याच आहे ती.
मग कोणाच्यात कोडले?
तुझ्या आईच तुझ्या ए? तुझ्या या थेरड्याला घरी जाऊन विचार. हा, नाही चल, नाही चल, नाही चल.
शोभतय सरपंच, चांगले शोभतय. दहा वर्षापूर्वी असंच इथं उभं राहून कुणावर तरी हसलो होतो आम्ही. असाच थाट होता आमचा, कदाचित तुमच्यापेक्षा जास्तीच. अंगठे धरायची तयारी ठेवा, अंगठे धरायची. येतो आम्ही.
ए थेरड्या, पुन्हा इथं दिसलात ना तर घोडे लावीन एकेकाला. चला निघा. काय बघतोय बाईला, घोडे लावीन घोडे.
आता अजून काय घोडे लागायचे बाकीत? चल बाबा चल.
थांबा जरा साहेब.
चल.